गजर माऊलीचा गजर.
कोर्टाच्या बाहेर कोर्टात तुडुंब कोर्ट भरलं. त्या काळातले तीनशे रुपये होते, त्या काळातले तीनशे म्हणजे आजचे झाले तीस लाख रुपये. हा महाराज कोर्टात तुडुंब तुडुंब खरं तर हा सगळी यात्रा भरली. काय तुकाराम महाराज कोणता पुरावा दाखल करणार? सगळं कोर्टामध्ये उभं राहिले आणि एका कडघरात सावकारला उभं केलं. आणि तुकाराम महाराजांचा जो कडघरा होता ना, कडघरा असतो बघा, त्या याच्यात बाकड्यात उभं राहावं लागतं, त्या कडघरा एक मोकळा ठेवला. आणि कोर्टात आता पहिली हाक अशी मारतात. आता मी तर काही गेलो नाही, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार पहिली हाक अशी मारली, विठोबा पाटील हाजीर आहे. पहिली हाक मारली, कोणीच हजर झालं नाही. दुसरी हाक मारली, विठोबा पाटील हाजीर आहे. दुसऱ्यांदाही कोणीच हजर झालं नाही. पण तिसऱ्यांदा हाक मारतात तुकोबारायच्या डोळ्यात पाणी आलं. ए पांडुरंगा, आजपर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही आणि मागणार पण नाही, पण आज देवा मी जर खोटं ठरलो तर इथून पुढच्या काळात तुझी कोणी भक्ती करणार नाही. हा गाथा लोकांनी बुडवण्यापेक्षा मलाच पाण्यात बुडवावं लागल. हे देवा, तुला आता काम करावं लागल, तुला यावं लागल. तिसरी हाक मारली, विठोबा पाटील हाजीर रहे. तिसरी हाक मारली आणि कोर्टामध्ये लावण्य स्वरूप पुतळा, खांद्यावर गोंगडी, हातामध्ये काठी, लावण्य स्वरूप पुतळा, डोक्यावर फेटा, त्याच्यात मोराचा पीस रवलेला, असाच फेटा बांधलेला, असा फेटा बांधलेला, सुंदर फेटा बांधलेला, खाली गो धोतर, खांद्यावर काठी, हा हातात मध्ये काठीला घोंगर जोडलेलं. आणि बाबा बाबा कोर्टामध्ये आले. या कटघऱ्यात या, नाव काय तुमचं? विठोबा पाटील. राहता कुठं? चराचरात, पण माझं मूळ गाव पंढरपूर. राहता कुठं? पंढरपूरला. ए तुमची ओळख काय? या जगाचा चालन करता मीच आहे, हीच माझी ओळख. मग सांगा, तुकाराम महाराजांनी ज्या वेळेस पैसे तुकाराम महाराजांनी ज्या वेळेस पैसे सावकाराला दिले त्यावेळेस तिथं तुम्ही होता का? होतो ना, अशी जागा नाही की मी त्या ठिकाणी ना. मग पुरावा सांगा, पुराव्याशिवाय कोर्टात काम चालत नाही. पुरावा सांगा महाराज, पुरावा सांगा. नऊ वाजून दहा मिनिटं झालेत, पुरावा सांगा, लवकर सांगा. महाराज सावकार तुकाराम महाराजांच्या पुराव्याने यानं सांगितलं, विठोबा पाटलानं सांगितलं, जा सावकाराच्या तीन क्रमांकाच्या वाड्यामध्ये पाच क्रमांकाचं खोली आहे, पाच क्रमांकाच्या खोलीमध्ये आठ क्रमांकाचं कपाट आहे, आठ क्रमांकाच्या कपाटामध्ये दोन क्रमांकाचा कप्पा आहे आणि दोन क्रमांकाच्या कप्प्यामध्ये बत्तीस क्रमांकाची फाईल आहे, बत्तीस क्रमांकाच्या फाईलमध्ये दहा क्रमांकाची ओळ आहे, दहा क्रमांकाच्या ओळीवर असं लिहिलंय, तुकाराम बोलोबा आंबिले यांनी माझ्याकडून तीनशे रुपये नेलेत, सहा महिन्याच्या बोलीवर नेले होते, तीन महिन्यातच दिलेत. आणि जुन्या काळात व्यवहार पूर्ण झाला की व्यवहाराला बोला की बोला की आळ केलं जायचं आणि लाल पेनानं आळ केलं होतं. हा व्यवहार पूर्ण झालाय. पोलीस खातं त्याच करता गेलं, वही कोर्टामध्ये आणली आणि कोर्टामध्ये वही दाखल केली. तुकाराम महाराजांच्या बाजूने निकाल लागला. अजून पेन मोडला नव्हता. असं म्हणतात की केस पूर्ण झाली की काय केला जातो? बोला बोला, पेन मोडला जातो. अजून पेन मोडला नव्हता आणि जगाचा मालक तोपर्यंत निघून गेला. तुकाराम महाराज या केसमध्ये निर्दोष मुक्त झाले. हा आवाज कोर्टामध्ये झाला आणि जज साहेबानं त्या विठो पाटलाला जो प्रश्न विचारला होता तो विठो पाटील निघून गेले, नाहीसे झाले. पण आता जज साहेबानं तुकाराम महाराजांना न राहता एक प्रश्न विचारला. तुकाराम महाराज शेवटचा प्रश्न गड्या, आलेला व्यक्ती कोण होता? फक्त एवढंच उत्तर सांगा. तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं, आलेला व्यक्ता व्यक्ती कोणी साधारण नव्हता, या जगाला चालवणारा ब्रह्मांडाचा मालक माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा होता. आणि सांगितलं उत्तर, महाराज पेन मोडला नाही. सावकारानं त्या जज साहेबानं तुकाराम महाराजांना उत्तर दिलं, महाराज आज मी माझ्या दरबारात त्याला प्रश्न विचारल्यात, उद्या त्याच्या दरबारात गेलो तर त्याला माझ्या प्रश्नाचं त्याच्या प्रश्नाचं उत्तर काय देणार? आपला राजीनामा लिहावा आणि खरं तर तुकाराम महाराजांच्या चरणावर सुपूर्त करून टाकावा. महाराज म्हटले, म्हणून तुम्हाला सांगतोय भजा का भजा, या जन्मातलं अंतिम गणित तोय, कोणतंही संकट येऊ द्या पण तो संकट खरं तर निवारण्याचं खरं तर सामर्थ्य ठेवतो. काय वर्णन आहे, मागे पुढे उभा हे राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आलिया घात आलिया घात निवाराया, आलिया घात आलिया घात निवाराया, आलिया घात आलिया घात निवाराया निवाराया, आलिया घात आलिया घात निवाराया. हे परिये बाबा हे पूर्व विवासना पडिये पडिये बाबा बाबा पूर्व विवासना पडिये बाबा पूर्वी वासना, वासना पूर्वी वासना. महाराज म्हणले भाव आणि प्रेम लय महत्वाचं आहे. मग तो मागं पुढं बरं, पण काय करा, आता संपले माझं कीर्तन, मला अजून बरंच काही सांगणं, बरंच सांगलो, अजून बरंच काही पुरवायचंय. पूर्वी वासना, हा ऐका ऐका ऐका. मग महाराज म्हणले पण हे ना बजलं पाहिजे, अंतकरणातून बजलं पाहिजे. आता कीर्तनाला आलात तुम्ही, आलात ना, जरा बोला ना, झोपल्या का काय, बोला ना बोला ना, झोप ऐका. मला वाटतं कीर्तनाला थोडासा, कीर्तनाला आलात ना तर कधीतरी ना त्याचं भजनाची आस कधीतरी जोपासली पाहिजे. का जोपासली पाहिजे? मी परवा परवा एका पंक्तीला जेवायला गेलो, मग जात नाही पण पण गेलो. तुमच्याकडे ते नरुभाऊ मला वाटतं पंक्तीच्या अगोदर म्हणतात का हरे राम म्हणतात का, म्हणतात का, म्हणतात. अहो गुंजाळवाडी बोला की म्हणतात ना. पंक्तीला मी त्या दिवशी जेवायला गेलो <laughs> बरं का मामा, आणि पंक्तीला जेवायला गेल्यानंतर ते माझ्या शेजारी नेमकी ते हरे राम म्हणणार होतं, हरे राम हरे राम हा असं ते म्हणणार माझ्या शेजारी होते. हा, आणि ते माझ्या शेजारी होतं. आणि नेमकी पंक्तीमध्ये त्या दिवशी बेसन होतं, बेसन बेसन वाढणार माझ्या ताटापाशी आलं आणि माझ्या ताटात बेसन वाढलं आणि माझ्या शेजारी जे होतं ना ते माईक मध्ये म्हणणारे होते. माझ्या ताटातलं बेसन बघितलं आणि त्यांचा हरे राम सुरू करण्याचा एक वेळ एक झाली. त्यांनी बेसन बघितलं का, ते म्हणायला लागले हरे राम, बेसन का पाहिजे, हरे राम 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 हरे हरे. कोणाची रे पंगत होत नाही तर देऊ नाही, कृष्णा कृष्णा हरे हरे. बेसनावाला गेलं पुढं निघून, मिठावाला आलं, मिठावाला मीठ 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 निघ ना पुढं, तुला मीच देतो. बाबा ती नीट काही जेवलंच नाही. मला काच लागला, म्हणलं कुठून दुर्बुद्धी सुचली याच्या शेजारी बसलो जेवायला. आणि दुसऱ्या दिवशी काल्याची पंगत होती, काल्याला अख्ख्या गावाचं जेवण, गावानं घातलं गुलाबजांबूचं जेवण. हा गुलाबजांबूची पंगत, योगायोगानं दुसऱ्या दिवशी तेच माझ्या शेजारी आलं जेवायला, जेवायला माझ्या शेजारी आलं. आणि त्या दिवशी गुलाबजांबूची पंगत, माझ्या ताटात गुलाबजांबू पाहिले, शेजारी बसले, शेजारी बसले आणि त्यानं गुलाबजाम पाहिले, आवाजच चढला हरे राम हरे राम. आता म्हणलं काय करावं. आणि त्याला प त्याच्या ताटात वाडी गेली, त्याच्या ताटात वाडी गेली आणि ते म्हटलं ना वाड्याला, हे चार टाक ना अजून ना तू बी सोबत, तुया काय घरचं जात का. आणि त्याला पोचलं दम नाही, रावणा रावणा राज्य त्यानं नाही गंभीर केलं, तो केलं, तो तो आहेत ना असे. मला वाटतं कली कलियुगी उद्धार हरीच्या नावे. कधीतरी ना महत्वाचं गणित आहे सांगू का, पण ते जोपासलं पाहिजे. माय आजच्या कीर्तनातून एक महत्वाचं गणित आहे, जोपासणार जोपासणार ना. घरामध्ये ना कधीतरी भजन करायचं. महाराज म्हणले त्याला भजा, पण कधीतरी ना भजनामध्ये भजनापेक्षा एकांतात सुद्धा त्याला भजन करत चला. पण भजन कोणतं, एकदा प्रेमानं भजन करूया, त्यानंतर पुढचा भावार्थ पाहूया. विठोबा रखुमाई.
संत स्वागतासाठी सन्मान्य बाजीराव गणपत गुंजाळ, भारत सभाजी गुंजाळ, पोपट सभाजी गुंजाळ, सोमनाथ सभाजी गुंजाळ, त्याचप्रमाणे दत्तो दत्तात्रय रामभाऊ गुंजाळ, संजय रामभाऊ गुंजाळ, अशोक रामभाऊ गुंजाळ, हरिभक्तपरायण बन्सी महाराज गुंजाळ आणि सन्मान्य नवनाथ भाऊ आरगडे ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावरती महाराजांच्या स्वागतासाठी यावं.
हरे जय जय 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 हरे जय जय
रखुमाई
हवार कुमार
रखुमाई
हवार कुमार
जय जय
हवार कुमार हरे हवार कुमार हवार कुमार हरे हवार कुमार हरे
हरे
हरे हवार कुमार हवार कुमार हवार कुमार हरे
एकदा टाळी वाजवा. महाराजाचं वजन कमी आणि हाराचं वजन जास्त. हा, आणि म्हणून पण एक सांगू का बरं का नरुभाऊ, बरं का, सगळे सप्ताह कमिटी सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. जितनी मेहरबानी आपने की उतनी मेरी औकात नहीं. ये तो कृपा है मेरे माऊली जी की, वरना मुझमें कोई बात नहीं. हे माऊलीची कृपा आहे आणि म्हणून बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक थोडंसं चरित्र सांगायला अजून पाच मिनटं घेणार आहे आणि पाच मिनिटानंतर मला खरं तर सगळ्यांना सगळ्यांच्या आग्रहानुसार थांबायचं. एकदा प्रेमानं भजन विठ्ठल विठ्ठल.
गजर माऊलीचा गजर.